नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अपडेट. ही अपडेट आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळांतर्गत नाशिक येथे Apprentice भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या संदर्भात मित्रांनो वेगवेगळे ट्रेड्स तसेच इंजिनिअरिंग, डिप्लोमा आणि बारावी एम सी बी सी झालेल्या उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. यामध्ये रिक्त पदांचा तपशील खालील प्रकारे त्यांनी दिलेला आहे. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया याविषयीची सविस्तर अशी माहिती. यामध्ये अभियांत्रिकी पदवीधर किंवा पदविकाधारक म्हणजे डिग्री इन इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमा इन इंजिनिअरिंगच्या दोन जागा आहे. यामध्ये मेकॅनिकल किंवा ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग झालेले उमेदवार अर्ज करू शकतात. जर त्यांना इंजिनिअरिंगचे उमेदवार मिळाले नाही अशा कंडिशनमध्ये डिप्लोमा झालेल्या उमेदवाराचा विचार केला जाईल. यासाठी नऊ हजार रुपये स्टायपेंड जे आहे हे डिग्री उमेदवारांना दिलं जाईल आणि जर समजा डिप्लोमा उमेदवार त्यांना घ्यायचे राहिले तर त्यांना सात हजार रुपये इतकं स्टायपेंड दिलं जाईल. यामध्ये वयोमर्यादा बघितली तर सात मार्च दोन हजार चोवीस रोजी तुमचं वय कमीत कमी चौदा वर्ष, जास्तीत जास्त अडतीस वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय उमेदवारासाठी पाच वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. यानंतरची पोस्ट आहे व्होकेशनल अकाउंटन्सी अँड ऑडिटिंग, यासाठी दोन जागा आहे. सात हजार रुपये इतकं स्टायपेंड दिलं जाईल. यामध्ये जे आहे बारावी एम सी बी सी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. यामध्ये एम सी बी सीमध्ये बारावी उत्तीर्ण होताना एम वन, एम टू किंवा एम थ्री हे विषय घेऊन तुम्ही उत्तीर्ण असले पाहिजे. यासाठी सुद्धा वयाची अट सारखीच आहे. यानंतर आहे मेकॅनिक मोटर व्हेकल, यासाठी शहात्तर रिक्त जागा आहे. यामध्ये दहा हजार सहाशे बारा रुपये स्टायपेंड राहील. यामध्ये I T I motor mechanic झालेले उमेदवार अर्ज करू शकतात. यानंतरची पोस्ट आहे शीट मेटल वर्कर, यामध्ये एक तेरा रिक्त जागा आहे. नऊ हजार चारशे तेहतीस रुपये इतकं स्टायपेंड राहील. I T I sheet metal उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. यानंतरची पोस्ट आहे mechanic auto electrical and electronics, यासाठी नऊ रिक्त जागा आहे. यामध्ये दहा हजार सहाशे बारा रुपये स्टायपेंड दिले जाईल. यामध्ये I T I trade mechanic auto electrical and electronics असलेले उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. यानंतरची पोस्ट आहे वेल्डर, यासाठी पाच रिक्त जागा आहे. नऊ हजार चारशे तेहतीस रुपये स्टायपेंड दिलं जाईल. यामध्ये I T I welder झालेले उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. पेंटरसाठी दोन जागा आहे. नऊ हजार चारशे तेहतीस रुपये स्टायपेंड. I T I पेंटरचे उमेदवार यासाठी एलिजिबल आहेत. मेकॅनिक डिझेलसाठी अकरा जागा आहे. नऊ हजार चारशे तेहतीस रुपये इतकं स्टायपेंड दिलं जाईल. I T I diesel मेकॅनिकचे उमेदवार यासाठी एलिजिबल आहेत. यानंतर इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिकसाठी पाच रिक्त जागा आहे. यामध्ये दहा हजार सहाशे बारा रुपये इतकं स्टायपेंड तुम्हाला दिलं जाईल. I T I trade electronics mechanic उत्तीर्ण असलेले उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात.
यानंतरची लास्ट पोस्ट आहे mechanic repair and maintenance of heavy elect vehicle. यासाठी दहा हजार सहाशे बारा रुपये प्रति महिना स्टायपेंड तुम्हाला दिले जाईल. यामध्ये व्होकेशनल अभ्यासक्रम mechanic repair and maintenance of heavy vehicle हा तुम्ही उत्तीर्ण केलेला असला पाहिजे. यासाठी मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन अप्लायसुद्धा करायचं आहे, तसेच ऑफलाईनसुद्धा अप्लाय करायचं आहे. यासाठी ऑनलाईन जे पण ट्रेड लिंक्स आहे या I T I उमेदवारासाठी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. इतर कुठल्याही ट्रेडसाठी जसे की एम सी व्ही सी झालं किंवा डिप्लोमा किंवा डिग्रीसाठी कुठल्याही प्रकारे त्यांनी ऑनलाईन अप्लायचे लिंक ॲक्टिव्ह केलेल्या नाही आहे. यासाठी तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करणे गरजेचं राहील. तर I T I आणि एम सी व्ही सी तसेच डिप्लोमा डिग्री असे सर्वच उमेदवारांना ऑफलाईन अर्ज करणे गरजेचं आहे. यासाठी विहित नमुन्यातील अर्ज जो आहे हा महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन विभागीय कार्यालय, एन डी पटेल रोड, शिंगाडा तलाव, नाशिक या ठिकाणी जे आहे वितरित केलं जाईल. यासाठी सकाळी अकरा ते दुपारी एक या वेळेमध्ये हा अर्ज तुम्हाला दिला जाईल. शनिवार आणि रविवार हे सुट्टीचे दिवस वगळून यामध्ये तुम्हाला अर्जाचा वाटप केला जाईल. यामध्ये परीक्षेसाठीचं जे शुल्क आहे हे आकारण्यात आलेलं आहे. याला एक प्रक्रिया शुल्क म्हणून नाव दिलेलं आहे, ज्यामध्ये ओपन कॅटेगरीसाठी पाचशे नव्वद रुपये तर मागासवर्गीय प्रवर्ग म्हणजे ओपन कॅटेगरी वगळून इतर सर्व प्रवर्गासाठी दोनशे पंच्याण्णव रुपये इतकं शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं आहे. हे शुल्क तुम्हाला आर टी जी एस किंवा एन ई एफ टी याच्याद्वारे भरायचं आहे. त्यानंतर बँकेकडून एक यू टी आर नंबरची पावती तुम्हाला दिली जाईल. ती पावती तुम्हाला ऑफलाईन अर्जासोबत जोडणे गरजेचं आहे. यासाठीचा राज्य परिवहन महामंडळाच्या बँक खात्याचा तपशील त्यांनी दिलेला आहे, जसं की बँकेचा पत्ता, खातेदाराचं नाव, जसं की M S R T C fund account, ए खाता नंबर आणि I F S C code. यावरती तुम्हाला आर टी जी एस किंवा एन ई एफ टी करायचं आहे. यामध्ये जे मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवार आहेत त्यांना जेव्हा ऑफलाईन अर्ज सादर कराल तर त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या कास्ट सर्टिफिकेटची झेरॉक्स प्रत जोडणे गरजेचं राहील. यासोबत तुम्हाला तुमचे शैक्षणिक दाखले जसे की दहावी, बारावी, I T I, diploma, degree जे पण मार्कशीट्स असतील त्याच्या झेरॉक्स प्रती तुम्हाला अर्जासोबत जोडणे गरजेचं आहे. शाळा सोडल्याचा दाखला हे तुम्हाला अर्जासोबत जोडणे गरजेचं आहे. त्यानंतर जातीचा दाखला किंवा इतर आवश्यक ते प्रमाणपत्र असतील तर ते तुम्हाला जोडायचे राहतील. त्यानंतर जे आहे उमेदवाराने रोजगार व स्वयंरोजगार मार्गदर्शन केंद्र म्हणजेच महास्वयं या वेबसाईटवरती तुम्ही रजिस्ट्रेशन केलं असेल तर त्याची प्रत जोडणे तुम्हाला गरजेचं आहे. यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की हे प्रत तुम्हाला जोडणे गरजेची आहे. यामध्ये अर्ज करण्याची शेवटची तारीख सात मार्च दोन हजार चोवीस राहणार आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोनही पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. ऑनलाईनचे लिंक फक्त I T I उमेदवारासाठी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. बाकी उमेदवारांना जे आहे ऑनलाईनचे लिंक त्यांनी उपलब्ध करून दिले नाही, तरी देखील तुम्हाला ऑफलाईन स्वरूपात जो आहे हा सर्वांसाठी अर्ज करणे गरजेचं राहणार आहे.
यामध्ये मित्रांनो वयोमर्यादा जी आहे सात मार्च दोन हजार चोवीस रोजी त्यांनी काउंट केलेली आहे. यामध्ये त्यांनी एक महत्त्वाची अट ठेवलेली आहे की जे पण उमेदवार आहे, पॉईंट नंबर पाचमध्ये त्यांनी सांगितलं आहे की सात मार्च दोन हजार चोवीसपासून तीन वर्ष जे आहे हे तुम्ही काउंट करू शकता. जसे की दोन हजार चोवीसच्या आधी तेवीस, बावीस आणि एकवीस, म्हणजे सात मार्च दोन हजार एकवीसच्या नंतर जे उमेदवार पासआउट झालेले आहे असेच उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. यामध्ये तीन वर्षापेक्षा जास्त काळ जर तुम्हाला पासआउट होऊन झाला असेल तर अशा कंडिशनमध्ये तुम्ही यासाठी अप्लाय करू शकत नाही. तर मित्रांनो, ही जाहिरात तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे. सोबतच ट्रेडनुसार तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर अप्लाय लिंकसुद्धा दिलेली आहे खाली, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही जाहिरात आणि अप्लाय करू शकता. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करणार असेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.